सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये राज्य शासकीय व इतर सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची खुशखबर आहे. नक्की ती खुशखबर काय आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांचा 11 ऑगस्ट 2025 रोजीचे हे पत्र आहे. या पत्रानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्याला अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सुधारणा करण्याबाबतचं हे पत्र आहे. म्हणजेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना व इतर सर्व कर्मचाऱ्यांसाठी 1 जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. तर ती नक्की किती महागाई भत्ता आता वाढ करण्यात आला आहे आणि मागील जे आपली थकबाकी असणार आहे ती कधी मिळणार व कशा प्रकारे मिळणार याविषयी आपण समजून घेऊया. पहा, शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पूर्वकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 53 टक्क्यावरून 55% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. म्हणजेच आपल्याला समजतं की 1 जानेवारी 2025 पासून आता आपला महागाई भत्ता वाढ करण्यात आला आहे. पूर्वी आपला महागाई भत्ता 53% होता, आता तो 55% झाला आहे. म्हणजे महागाई भत्त्यामध्ये 2 टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. आणि यापूर्वीची जी काय आपली महागाई भत्त्याची थकबाकी आहे दिनांक 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 पर्यंतची, ती आपणाला थकबाकीसह माहे ऑगस्टच्या पगारामध्ये रोखीने देण्यात येणार आहे. पुढे पाहूया. 3, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढेही लागू राहणार आहे. तसेच 4, यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. तसेच अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. तसेच हा जो आपण शासन निर्णय आहे, महागाई भत्ता वाढ करण्यात आलेला आहे 2%, राज्य शासनाने जो आज आपला पत्रक आलेला आहे तो जर आपल्याला पाहायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर देखील आपणाला हा GR उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा ही माहिती होती. तसेच त्यांच्यासाठी खुशखबर होती की 1 जानेवारी 2025 पासून राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्यात आली आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.